हिंगणवेढा या ठिकाणी असलेलं आयुषी इंटरनॅशनल स्कूल अँड कॉलेजचे संचालक विक्रम धात्रक यांच्याशी Star twenty four fast न्यूजने संवाद साधलाय. या स्कूल कॉलेजमध्ये शैक्षणिक गुणवत्ता, शाळेतील इतर सुविधा तसेच शिक्षक, विद्यार्थी, ऑफिस, ॲडमिन यांच्याशी संवाद साधून याबाबत अधिक माहिती देखील त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर पालकांना परवडेल अशा फीमध्ये सर्वच विद्यार्थ्यांना शिकता येईल यासाठी संचालक कायम प्रयत्नशील असतात. एकाच छताखाली सर्व सुविधा त्यांना कशा प्राप्त होतील, स्पोर्ट्स, अजून इतरही गोष्टींचं देखील व्हिजन त्यांच्यासमोर आहे, अशा बऱ्याच गोष्टींची त्यांनी चर्चा केली आहे. चला तर मग जाणून घेऊया आज आपण हिंगणवेढा या ठिकाणी असलेली आयुषी इंटरनॅशनल स्कूल अँड कॉलेजचे संचालक विक्रम धात्रक यांच्याकडून.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. खरं तर आज नाशिक म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण जगामध्ये शैक्षणिक एक भाग जर बघितला आपण तर खूप डेव्हलप झालेला आहे आणि नवनवे आत्ता सगळ्याच गोष्टी अशा आजच्या जनरेशनला जर बघायला गेला तर मिळतात की ज्या पूर्वी नव्हत्या, आणि ते इतकं महत्त्वाचं झालेलं आहे आत्ता की बाबा त्यावरच सगळा पुढचा जो काही पिढीचा भाग आहे तो उभा आहे. ते पायरी एक आपल्याला, आणि त्या अनुषंगानेच आपण म्हणजे या वृत्तवाहिनीच्या वतीने जर बघायला गेलं तर आता वेगवेगळ्या स्कूल, शाळा, कॉलेजेसमध्ये आपण जाऊन तिथले जे संचालक आहेत, तिथले जे हेड आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करून तिथलं सगळं वातावरण, तिथल्या सगळ्या गोष्टी आपण नक्कीच त्यांची संवाद साधून जाणार आहोत. आज देखील आपण हिंगणवेढे, नाशिक रोडच्या पुढे एक गाव आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खरं तर त्या हिंगणवेढ्यासारख्या गावामध्ये एक इंटरनॅशनल स्कूल कॉलेज स्थापना झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर असंख्य विद्यार्थी घडवण्याचं काम त्या माध्यमातून घडतंय. तर आपण चर्चेला सुरुवात करूया. आयुषी इंटरनॅशनल स्कूल अँड कॉलेजचे संचालक विक्रम धात्रक सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण आज सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर, या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत आपलं.
धन्यवाद.
प्रेक्षकांसाठी परिचय.
नमस्कार, माझं नाव विक्रम जिजा केलू धात्रक आणि मी Ayush international school and junior college ह्या शाळेचा आणि स्कूलचा, कॉलेजचा संचालक म्हणून काम बघतो.
धन्यवाद सर. आपण संवादाकडे जाऊयात, पण तत्पूर्वी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की सर, खरं तर आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस संपूर्ण आजूबाजूला शेती आणि एक गाव दिसायला लागलं आम्हाला. गावात आलो आम्ही, गावाच्या आधी हे सगळं आम्हाला दृश्य बघायला मिळालं. ही स्थापना झाली, आपण स्कूल चालू केली, त्याच्यावर नंतर भाष्य करूया. आपल्याबद्दल जरा आधी आम्हाला ऐकायला आवडेल सर.
मी सांगितलं, हे माझं बेसिक क्वालिफिकेशन हे मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमधनं आहे आणि इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमधनं आल्यानंतर एक दोन वर्ष मी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कॅम्पस प्लेसमेंट थ्रू बॉशमध्ये काम केलं आणि त्यानंतर बारा वर्ष मी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रोफेसर होतो. पण ह्या सगळ्या माझ्या क्वालिफिकेशनच्या वाटचालीमध्ये आणि माझ्या प्रोफेशनमध्ये मी हे बघितलं की जनरली चांगल्या एज्युकेशनच्या फॅसिलिटी ह्या शहरी भागातच आहेत, ग्रामीण भागात त्या इतक्याशा नाही आहेत.
हम्म.
आणि आपण जिथं आपला जन्म झाला, आपण आपल्या लोकांसाठी जर काही करू शकलो त्या दृष्टिकोनातून आणि माझ्या वडिलांनी आधी एकोणीसशे ब्याण्णवला ग्रँडेड शाळा सुरू करून आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचा उत्कर्ष व्हावा म्हणून सुरू केली.
येस. हो. हम्म.
त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आणि त्यांच्याच प्रेरणेने दोन हजार पंधरा सोळाला मला असा विचार आला की आपण आपल्या ग्रामीण भागात आता जसं एज्युकेशन पुढे जात आहे तर आम्ही इंग्रजी माध्यमाची आणि एक ग्लोबल लेवलला कॉम्पीट करणारी शाळा आपण जर सुरू करू शकलो तर त्या दृष्टीने दोन हजार सोळाला आम्ही ट्रस्ट रजिस्टर केली आणि टू थाउजंड सेवन्टीनला we started with pre school and now we have primary to up to junior college we we have school
हम्म. हम्म. हो. हम्म. हो. Okay. Okay okay.
अस्तित्वात आहे.
नक्कीच सर, ही संकल्पना खूपच छान आहे आणि खरं हा विचार संकल्पनेपेक्षा विचार खूप छान आहे की बाबा ग्रामीण भागात आपण काय करू शकतो. कारण शहरी भागामध्ये तर आपल्याला भरपूर स्कूल कॉलेजेस बघायला मिळतात आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा देखील कल असतो.
येस, बरोबर.
मग हा सगळा विचार आपण करता ही स्थापना झाली. आता आम्हाला शाळेबद्दल आणि कॉलेजबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
सांगितलं आत्ताच की हे दोन हजार सतराला आणि टू थाउजंड सेवन्टीनला आपण प्री स्कूलने सुरुवात केली आणि प्री स्कूलची सुरुवात आमची हार्डली चार विद्यार्थ्यांपासून we have started.
हो. हं.
पण माझं विजन क्लिअर होतं की आपल्याकडे नंबर जरी कमी असेल तर we have to focus on quality education आणि त्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चर ही आपल्या सिटीतल्या जशा शाळा असतात त्या शाळांच्या इक्वल किंवा त्यापेक्षा एक प्लस जास्त असं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही प्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आणि चारचे सोळा विद्यार्थी झाले, सोळाचे चाळीस झाले आणि फोर्टीचे सिक्स्टी झाले.
हो. हं. हं. हो. हो.
पण अचानक टू थाउजंड नाईन्टीनला कोरोना आला, तो सगळ्या जगातच त्याचा प्रादुर्भाव दिसला.
हो.
मग दोन वर्ष थोडंसं आम्हाला ऑनलाईन मोडवर जावं लागलं. पण ऑनलाईनलाही आम्ही teacher training through online education मुलांना ग्रामीण भागातले दिलं.
हं. हो. हं.
पॅरेंट्सकडूनही चांगला सपोर्ट आला. आणि टू थाउजंड नाईन्टीन नंतर आम्ही प्री प्रायमरी एज्युकेशनला we have taken permission from first to twelfth आणि मग ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये आम्ही नवीन इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कन्वर्ट केलं बिल्डिंग.
हो. हो.
आणि नाव आता मागच्या टू थाउजंड ट्वेंटी ट्वेंटी टूला आम्ही सायन्स चालू करून एक तीन डिव्हिजन आमच्या सायन्सच्या पण आहेत.
हो.
आणि भविष्यामध्येही आम्हाला एक स्कूल तर आहेच, पण ह्या भागामध्ये प्रोफेशनल एज्युकेशन पण क्वालिटी एज्युकेशन, बऱ्याच संस्था आपण असं बघतो की ते फक्त मनी अर्निंग सोर्सेस म्हणून एज्युकेशन चालू करतात.
हं.
Our main aim is to provide quality education at affordable कॉस्टमध्ये.
हं.
आणि स्कूल आणि कॉलेजबरोबरच भविष्यात प्रोफेशनल जसं इंजिनिअरिंग असेल, पॉलिटेक्निक असेल, आर्किटेक्ट असेल किंवा एम बी ए असेल, या संस्था पण आपल्या या कॅम्पसमध्ये अफोर्डेबल एज कॉस्टमध्ये मुलांना एज्युकेशन मिळावं हाच आमचा मेजर एम आहे.
हो. येस. खरं तर ही एक महत्त्वपूर्ण बाब आहे, कारण काय होतं की बऱ्याच वेळेस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरात जाणं किंवा आउट ऑफ एवढं अंतर डिस्टन्स आपल्याला हे करणं कठीण जातं आणि एका छताखाली सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देण्याचा जो तुमचा मानस आहे खूप कौतुकास्पद असा आहे.
कसं आहे सर साधारण रिझल्ट आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद वगैरे सगळ्या गोष्टी?
विद्यार्थ्यांचा प्रतिसाद म्हटला तर थोडासा हा एरिया जो आहे थोडा ट्रान्झिशन फेजमध्ये आहे आणि मेजर माझं इंटेन्शन मला ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की पालकांनाही आता थोडंसं काळाबरोबर चालण्याची गरज आहे.
हो. हं, हं. हं.
बरेचसे पालक अजूनही आपल्या मुलांना म्हणजे जेव्हा ते तीन वर्षाचे होतात, जसं तुम्ही बघितलं असेल आता दोन हजार वीसलाच नवीन एज्युकेशन पॉलिसी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पब्लिश केलेली आहे.
हो. हं, हं, हं.
त्या पॉलिसीनुसार मुलगा जेव्हा तीन वर्षाचा होतो तर त्याला स्कूल एज्युकेशन सिस्टीममध्ये फॉर्मली आणलंच गेलं पाहिजे असं गव्हर्नमेंटही सांगते.
हो. येस.
तर पालकांनीही तो थोडासा विचार बदलून मुलांना तीन वर्षाचा झाल्यानंतर कोणत्याही स्कूलमध्ये, कोणतंही स्कूल असेल, त्या एज्युकेशन सिस्टीममध्ये प्रॉपर आणलं पाहिजे, जेणेकरून मुलाचा पहिल्या सहा ते आठ वर्षांमध्येच नाईंटी पर्सेंट ऑफ the त्याच्या ब्रेनचा डेव्हलपमेंट त्या फॉर्मेटिव्ह इयर्समध्ये होतो.
हो. हं, हं. हो. हो. हं. हं. येस. हं.
जसं मी एक सिम्पल जर एक्झाम्पल दिलं की जसं आपण मातीचा गोळा असतो, तो जो ओला असतानाच जर त्याला शेप दिला तर तरच शेप होतो.
हं. येस. हं, हं.
त्याला जर काही टाईमनंतर शेप द्यायचा प्रयत्न केला तर ते फॉर्म होत नाही.
हो.
तसं मुलांचं पण फॉर्मेशन हे पहिल्या ती सहा वर्षातच होतं, ते फाउंडेशन असतं आणि म्हणून ती ट्रेनिंग पण आम्ही पॅरेंट्सला देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रतिसाद चांगला आहे आणि पालकही तसं जागृत होत आहेत आणि आमचा पण तोच प्रयत्न की पालक जागृत झाले तर मुलं पण ऑटोमॅटिकली डेव्हलप होतात.
हं, हं, हं. हो. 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 हो.
आणि शहरी भागात जशा फॅसिलिटी आहेत, आम्ही फक्त अकॅडमिकवर फोकस करत नाही, we focus on other curricular activities also.
हं, हं. हं. हो.
Being myself is a sports person, being an engineer from engineering background, we are also trying to give facility equal to the city schools or rather more than that.
हो. हं. हं, हं.
That's our vision.
Yes, yes. Yes, नक्कीच. सर, सध्या आपल्याकडे उपस्थिती म्हणजे स्कूल असेल आणि कॉलेज असेल, कशा पद्धतीने आहे?
जसं मी सांगितलं की प्रायमरी स्कूलमध्ये आमच्याकडे around one forty plus student आहेत आणि इलेवन्थ सायन्सला we have almost three hundred students आणि नेक्स्ट इयरमध्ये we are we are hopeful that we will be having two hundred fifty plus students आणि ते ग्रॅज्युअली इन्क्रीजेस होत जाणार.
हं.
See, our aim is not the numbers, we are intended to give quality education to the rural mass.
हं, हं, हं. हो. हं.
हेच आमचं मेन इंटेन्शन. त्यामुळे नंबर्स ऑटोमॅटिकली वाढत जाणार.
हां, साहजिक आहे, प्रश्नच नाही आहे. जसं मगाशी एक बोलताना तुमच्याकडनं एक जाणून पण घेतला आला मला की आपल्याकडे जागा खूप आहे आणि त्याचा आपण पुरेपूर्ण एज्युकेशनसाठीच आपण तो वापर करत आहात.
येस येस वापर करतो.
तर जसं ग्राउंड एक आहे आपल्याकडे आणि स्पोर्ट्स वगैरे आपल्याला इथे चालू करायचं आहे की जेणेकरून तो एक विद्यार्थ्यांना कुठेतरी फायदा होऊ शकतो, तर काय सांगाल?
तसं सांगायचं तर ऑलरेडी आपण ही सिक्स एकरची लँड आहे, त्यामुळे की त्यामध्ये थ्री जवळपास तीन एकरमध्ये आपण हा डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या अकॅडमिक इयरमध्ये आपण जसं नाशिकचं मीनाताई ठाकरेमध्ये विभागीय क्रीडा संकुल आहे, त्या विभागीय क्रीडा संकुलमध्ये जे नॅशनल लेवलचे, इंटरनॅशनल लेवलचे कोच आहे, त्यापैकी एक कोचला आपण हायर केलं आहे आणि ते बेसिक फाउंडेशन नर्सरीपासूनच मुलांना ते ट्रेन करतात.
हो. हं, हं, हं. हो. हं, हं. हो, हो, हो.
आठवड्यातनं तीन दिवस त्या इथे येतात आणि त्या लेवलला ते ट्रेन करतात.
बरोबर.
आपण त्यांना तीन दिवसाचंच पे करतो, पण जनरल एम is की मुलांना एज्युकेशनबरोबर स्पोर्ट्सही मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतो.
हं. हो.
म्हणजे जसं जसं बघितलं की मी नवीन एज्युकेशन पॉलिसीचा कंटिन्यू उल्लेख करतो आहे की ह्या आत्ताच्या एजामध्ये एज्युकेशनच्या सहा वर सहा सिक्स स्टँडर्डमध्ये मुलं गेल्यावरच त्याला कोडिंग आलं पाहिजे.
हो. हं.
त्या दृष्टीने आपण computer lab, dedicated thirty P सीची कम्प्युटर लॅब, त्याला सेपरेट लीज लाईन इंटरनेट घेतलेलं आहे आणि मुलांना सिक्स स्टँडर्डपासूनच कोडिंग देण्याचा प्रयत्न करतो.
हं.
असं ओव्हरऑल आम्ही सगळ्या साईडने मुलांना डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो अशा पद्धतीने.
हो. येस. आपलं हिंगणवेढा म्हटल्यानंतर आपल्याला नाशिक रोडपासून देखील एक अंतर आहे बऱ्यापैकी आणि एक हायवेपासून देखील आपल्या इकडे आहे.
हायवेपासून.
तर सध्याच्या परिस्थितीत बघतात आपल्याला विद्यार्थी कोणकोणत्या एरियातून आपल्याकडे येतात आणि दुसरं असं की पालकांना देखील त्याची उत्सुकता नक्कीच असणार आहे की आमच्या मुलांना या ठिकाणी अशा ठिकाणी ॲडमिशन्स घ्यायचे.
बरोबर.
तर सर कोणता एरिया आपल्या म्हणजे कुठून कोणकोणत्या एरियातनं इथपर्यंत येता येईल किंवा तशी व्यवस्था वगैरे आपल्याकडे काय मुलं?
आत्ता जसं हा तुम्ही बघितलं की हा मेन हायवेपासून एक तीन kilometre, Nashik road major corporation एरियापासून हे तीन किलोमीटरवर आहे आणि ऑलरेडी आपण एक पंचक्रोशीमधले एक सहा सात गावांमधले विद्यार्थी येतात.
हं, हं.
जसं गव्हर्नमेंट कॉलेजचा एरिया असेल जो कॉर्पोरेशनमध्ये येत नाही, तिथनं पण काही विद्यार्थी येतात आणि भविष्यात नाशिक रोडपासनं मुलं येतील असं ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था आपण इमिजिएट नेक्स्ट इयर किंवा नेक्स्ट टू नेक्स्ट इयर करतो आम्ही.
हं. हं. हो. हं. हो, हो.
आणि आपण जे आता ही स्टेट बोर्ड स्कूल आहे आमची, पण आम्ही जे एज्युकेशन देतो ते is equivalent to C B S E board.
हो, हो.
जसं नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये ऑलरेडी ऑल बोर्ड्सचं बेसिक कोर सब्जेक्ट इक्वलच होणार आहे, पण भविष्याच्या गरजेच्या दृष्टीने मुलांना आपण सी बी एस सीच्या इक्विव्हॅलंट एज्युकेशन आम्ही देतो आणि मुलं हे सिटीमधनं ऑलरेडी येत आहेत आणि अजून मुलं मोठ्या मासवर येतील, त्यासाठी ट्रान्सपोर्टेशन पण आपण त्या दृष्टीने प्रोव्हाइड करतो.
हं. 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 बरोबर. Okay, okay. महत्त्वाचा प्रश्न सर, आपल्यासारखी व्यक्ती अ, कुठेतरी या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अ, उभं राहण्यासाठी किंवा सर्वांना सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असते. नवे नवे तो विचार प्रत्यक्षात अंमलात आणून एवढं मोठं फर्म उभं करत असतं. काय वाटतं, अ, खरं तर इथे आपल्याला मदतीची देखील गरज असते. मदतीची म्हणण्यापेक्षा अ, सर्वच क्षेत्रात, मग ते आपलं महाराष्ट्र शासन असेल वा अजून बाकी लोकांचा याच्यामध्ये सहकार्याची भूमिका असेल, कुठेतरी आपण अ, म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी कमी पडत आहेत.
प्रश्न तुमचा योग्य आहे, पण मी जसं टू थाउजंड सिक्स्टीन सेवन्टीनपासून काम करतो, मी तुम्हाला एक आधी पण एक गोष्ट सांगितली, माझं मेन एम ह्या एज्युकेशन फील्डमध्ये स्वतः येण्याचं हेच एकच होतं की मी बघतो बरेचसे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट ह्या म्हणजे काही लोक फार सुंदर कामही करत आहेत, पण मेन एम हा त्याच्यातनं टू अर्न the money असतो.
हं. हं. हो. हं. Yes.
But my aim, clear aim is to whatever fees comes from the parents, त्यावरती अतिशय उत्तम फॅसिलिटी प्रोव्हाइड करून आणि क्वालिटी एज्युकेशन देण्याचा हा आमचा एम आहे.
हं. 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 Okay, okay.
शासन शासनाच्या याच्याने त्यांनी ऑलरेडी स्कूल देतानाच ते सेल्फ फायनान्स देतात, त्याच्यामुळे मुलांच्या पॅरेंट्सकडनं जी फी येते त्यावरतीच तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं असतं.
Yes. हो. बरोबर. हो, हो, हो.
आणि जसं समाजातनं फक्त आता माझा एकच एक्सपेक्टेशन आहे की पॅरेंट्सने काळाबरोबर चालून आपल्या मुलांना चांगल्या चांगल्या फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यासाठी एज्युकेशन द्यावं आणि स्वतःही काळाबरोबर चेंज व्हावं, हाच माझा एक प्रामाणिक उद्देश आहे.
हो. हं, हं. हं.
शासनाकडून अपेक्षा अशी काही नाही आहे, कारण ऑलरेडी शासनाने twenty five percent reservation backward क्लाससाठी सेल्फ फायनान्स स्कूलमध्ये पण दिलेलं आहे.
हो. हं. हं. हं.
एकच फक्त अपेक्षा आहे की त्या ट्वेंटी फाय पर्सेंट मुलांची फीज जर शासनाने वेळेवर सगळ्या सेल्फ फायनान्स स्कूलला दिली तर ते योग्य होईल.
हो. हं. येस, नक्कीच. <clears throat> हा प्रश्न विचारण्याचा माझा अ, उद्देशच असा होता की अ, हरकत नाही, ते त्यांच्याबद्दल तुम्ही आता उल्लेख केला, अ, ते काम करत आहेत, परंतु अ, ज्यावेळेस मी अशा पद्धतीने काम करत असतो तर तो पहिला विचार तुमचा जो आला की बाबा रिजनेबल एक तर ते पालकांना ते परवडायला हवं.
येस,
स्पष्टच बोलायचं म्हणजे की जेणेकरून ते त्यांच्या विद्यार्थ्यांना <clears throat> त्याच फीमध्ये चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊन, शिक्षण तुमच्याकडनं घेऊन ते घडवू शकतील, नवे नवे चांगल्या पद्धतीने त्यांना पुढे डेव्हलप करू शकतील. आणि त्यासाठी मला तरी वाटतं की आपल्याकडनं देखील सहकार्य होणं खूप गरजेचं असतं अशा वेळी. मग ज्यावेळेस एखादा संचालक किंवा एखाद्या शाळेचा ओनर ज्यावेळेस सांगत असतो की बाबा आमच्याकडे कमी दरामध्ये पण चांगल्या पद्धतीने आम्ही शिक्षण देऊन तुमच्या विद्यार्थ्यांना घडवू, त्यावेळेस माझं देखील कर्तव्य असं बनत असतं की बाबा मी देखील त्या चार लोकांना सांगू सांगायला हवं की बाबा अशा ठिकाणी माझ्या मुलाला माझ्या मुलाला ॲडमिशन घेतोय, आपण देखील तिथे नक्कीच एकदा प्रवेश घ्यावा. शेवटचा प्रश्न, खरं तर खूप चांगल्या पद्धतीने काम व्हायला सुरुवात झाली आहे आपली. आपल्या परिसरातील नागरिक आणि नक्कीच सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
मी ऑलरेडी आवाहन केलं आहे की काळ बदलतो आहे आणि भविष्य फार बदलतं आहे लवकर, म्हणजे जनरेशन पण फास्ट चेंज होतं आहे.
हो. हं. हं.
आपण आपण ज्या काळामध्ये आपण एज्युकेशन घेतलं आणि आत्ता जो एज्युकेशनचा काळ आहे तो फार ड्रास्टिक चेंज आहे.
हं. हो.
जसं म्हणजे मी टेक्नॉलॉजीचा जर उल्लेख केला तर artificial intelligence, data science, machine learning, त्याच्यानंतर big data, chat G P T, these are all future technologies.
हं.
आणि आधीच्या काळामध्ये त्या टेक्नॉलॉजी नव्हत्या आणि त्या टेक्नॉलॉजी मुलांना आताच एक फाउंडेशनपासूनच त्याचा ॲटलिस्ट इंट्रोडक्शन तरी पाहिजे.
हं. हं. हं.
हा एम घेऊन किती शाळा चालत आहे तो प्रश्न खरंच आपण स्वतःला विचारला पाहिजे.
हं. हं.
आणि हा एम घेऊनच आम्ही चाललो की ह्या मुलांना हे एज्युकेशन जर आत्तापासून जर मिळालं तर ते भविष्यासाठी शंभर टक्के तयार राहतील.
हं. हं.
आणि भविष्यातही एलॉन मस्क असेल किंवा झुकरबर्ग असेल तो इंडियातही का तयार होऊ नये जर फाउंडेशन जर इतकं स्ट्रॉंग मिळालं तर. हेच विजन आहे. आणि vision is very clear to give quality education with affordable pricing to the all rural mass plus mass from the urban area.
हं. Yes, नक्कीच, नक्कीच. Thank you so much. खरं तर हा आपला प्रवास खूप छान पद्धतीने सुरू आहे आणि अशाच पद्धतीने पुढे देखील सुरू राहावा यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला आणि नक्कीच सगळ्यांनी या ठिकाणी एकदा व्हिजिट तरी करावे असं आवाहन मी या निमित्ताने करेन. Thank you so much sir, आपण वेळ दिलात आणि ही सगळी माहिती आज प्रेक्षकांना मिळाली. Thank you thank you खरं तर पालक आपल्या विद्यार्थ्यांना ज्या स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये ज्या विश्वासाने टाकत असतात शिक्षणासाठी, त्यांची एक भावना असते आणि आज देखील आपल्याबरोबर एक पालक आहेत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की त्यांना या स्कूलबद्दल आणि या सरांबद्दल काय म्हणायचं ते.
Thank you, thank you sir.
काय सांगाल सर?
आयुष्य मी अंकुश ज्ञानेश्वर बोराडे.
हां.
माझी मुलगी इथं आयुषी इंटरनॅशनल स्कूलमध्ये फर्स्ट क्लासमध्ये आहे, शिवन्या बोराडे, फर्स्ट स्टँडर्डमध्ये. तर आयुषी स्कूलबद्दल बोलायचं ठरलं तर म्हणजे आम्ही आपल्या घरापासून म्हणजे येण्या जाण्याच्या हिशोबाने पण त्या हिशोबाने जेणेकरून ग्रामीण भागामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं भेटेल, जेणेकरून सिटीला आपल्याला येण्या जाण्याचा खर्च असेल, फीच्या संदर्भात असेल, त्या सर्व गोष्टीचा विचार जर केला तर आपल्या आमच्या ज्या जाखोरी गावातून तर आयुषी इंटरनॅशनल स्कूल एक किती दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आणि चांगल्यात चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं शिक्षण इथं कसं विद्यार्थ्यांना धात्रक शाळेचे डायरेक्टर धात्रक सर त्यांनी इथं आयुषी इंटरनॅशनल स्कूलच्या मार्फत इथं स्कूल चालू केलं आहे. आणि स्पोर्ट असेल, सर्वच गोष्टीमध्ये उच्च दर्जाचे शिक्षण विद्यार्थ्यांना भेटतं वारंवार आहे. आणि मुलीचं प्रोग्रेस जर बघितला गेला तर उत्तम उत्तम प्रकारे, छान प्रकारे बुवा असं.
ओके, ठीक आहे, धन्यवाद sir.
Thank you.
धन्यवाद.
आयुष्य स्कूलचे आपल्याकडे टीचर्स देखील आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल विद्यार्थ्यांबद्दल, इथल्या शैक्षणिक गुणवत्तेबद्दल, सरांबद्दल काय अनुभव सांगाल?
नमस्ते, माझं नाव गजाला सय्यद. मी लास्ट सात वर्षापासून इथे काम करते. माझा सात वर्षाचा अनुभव असा आहे की आपण सरांपासूनच स्टार्ट करूया. सर, म्हणजे आम्हाला अपेक्षा पण नव्हती का सात वर्षात आमच्या स्कूलमध्ये एवढे चेंजेस होणार आहे किंवा एवढ्या ॲक्टिव्हिटी, करिक्युलम्स, स्पोर्ट टीचर्स, बाकीचे टीचर्स ॲड होणार आहे. म्हणजे मी स्टार्ट केले तेव्हा या स्कूलला मोजके आठ मुलं होते, तिथून हे स्कूल स्टार्ट झालेली आहे. आता या स्कूलमध्ये जवळपास दोनशे मुलं आहेत आणि पूर्ण आपण त्यांच्या ह्याच्यात व्हिडिओ दाखवून वगैरे, व्हिज्युअलाइज ऑडिओ ऑडिओमुळे अजून स्पोर्ट्सचे टीचर आहे, सिंगिंग वगैरे. आपण आता ॲन्युअल फंक्शन दोनदा या स्कूलमध्ये घेतलेले मागचे दोन याच्यात, तर आपण त्यांच्यासाठी कोरिओग्राफर पण इथे आपण स्वतः स्कूलच्या खर्चाने अरेंज केलेला आहे.
आणि आपण पॅरेंट्सकडून पण जास्त अपेक्षा न करता, इकडचे जे विलेजमधला एरिया आहे आपण त्यांच्याकडून अपेक्षा न करता आपण सगळं इथेच द्यायचा प्रयत्न करतो. आणि इकडचे मुलं पण खूप सपोर्टिव्ह आहेत, त्यांना आपण जे सांगितलं ते त्यांच्या पद्धतीने पूर्ण करून आणतात. ठीक आहे, thank you.
Thank you.
Namaste, me Yogita Ghuge. Me class थर्डला टीच करते. गेली पाच वर्षापासून मी या स्कूलमध्ये teaching फील्डमध्ये आहे. या स्कूलमध्ये मुलांना शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबरच त्यांना विविध उपक्रम राबवले जातात. त्यांना विविध कृतीद्वारे शिक्षण दिलं जातं आणि मुलांसाठी इथे गॅदरिंग वगैरे, स्पोर्ट्स, स्पोर्ट्स टीचर्स आणि Olympiad, national Olympiad, science Olympiad, विविध प्रकारचे एक्झाम पण घेतल्या जातात. त्याचप्रमाणे scholarship पण मुलांसाठी ऑर्गनाईज केलेला आहे आणि मुलांना त्यांच्या गुणवत्तेवर भर जास्तीत जास्त दिला जातो आणि एज्युकेशन फॉर ऑल he method इथे अवलंबली जाते आणि सर्व मुलांसाठी समान शिक्षण आणि सर्वांना समान न्याय दिला जातो. Thank you.
Good afternoon, everyone. I, Swesha Isampalli from Ayushi International School, assistant teacher. Okay, I experience more and more in this school. In this school gives me a lot of experience and good nature, and whatever the hobbies I had inculcate in me, I can express in this school. Uh, the experience of teaching of my is with the students, the great knowledge they have, and I experience more and more with the students. And my teachers, my supporting staff is there with me every time whenever I feel difficulty in any education or any something I don't understand, they smartly explain me. They don't judge me anytime, and they behave like uh, my family member. They all inculcate me very, very hard, very, very important, give me very importance. And especially I, <laughs> uh, I request to uh, Vikram Dhatrak sir that he had given me the opportunity in the Ayushi International School and gives me more support whenever I feel low down in the school, and the support system of my staff is very good with me. Thank you.
Thank you. आपल्यासोबत ऑफिस ॲडमिन ज्योती मॅम आहेत. अ, काय सांगाल मॅम स्कूल, स्टुडंट्स आणि बाकीच्या गोष्टी?
अ, आपल्या स्कूलमध्ये अ, खूप छान स म्हणजे स्टाफ आहे आणि स्टुडंट्स आहे आणि सगळ्यांचे खूप अ, स्कूलमध्ये येताना चेहरे बघितले ते एकदम आनंदी असतात आणि आपला स्कूलचा स्टाफ बोलला तर खूप सपोर्टिव्ह आहे आणि मुलांना खूप लव आणि प्रेम देतो आणि असा स्टाफ किंवा असे स्टुडंट्स आमच्या स्कूलला पाहिजे तर ते आपल्याकडे आहे.
Okay, thank you, thank you. आपल्यासोबत या स्कूलचे काही स्टुडंट देखील आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते इथे अ, आल्यानंतर ते अ, किती स्टॅ याच्या स्टँडर्डमध्ये आहे आणि ते एज्युकेशन आहे. अ, काय सांगशील बाबा, तुझं नाव सांग आधी.
My name is Anvi Shraddha Pankaj Khade. I study in third standard. My school name is Ayushi International School. We are studying like a family. We are going to trip in to enjoy and we celebrated annual function. Thank you.
Yes, thank you. हां,
Good afternoon, everyone. My name is Swarup Rohini Vinayak Dhatrak. I study in fourth standard. Our school name is Ayushi International School. Our, our, our school secretary is Vikram Dhatrak sir. Our school arranged a trip on Vishram Fort. We see there so many monkeys and the uh, and the homes, and we see the history of Shivaji Maharaj. We, we come in school to reading, writing, operating uh, computers and library. Thank you.
Yes, okay.
Start.
Good morning everyone. My name is Aryan Jyoti Vikram Dhatrak. My school name is Ayushi International School. My uh, our school uh, secretary is Vikram Dhatrak sir. We learn in school uh, all the things, and uh, here in environment is very beautiful, and we arrange here gatherings, we arrange uh, uh, competitions, we arrange uh, festivals, and uh, and we arrange field trip on uh, Shivaji Maharaj, uh, Shivaji Maharaj history. Uh, teacher give some information about uh, Shivaji Maharaj, and thank you.
Yes.
Good afternoon, everyone. My name is Dhanashri Ashwini Baladhatrak. I study in class fifth. First of all, I say thank you to my teachers and Vikram Dhatrak sir to give I am this top level because of teachers and so my school environment is very nice. There is mountain mountain near the my school. We planted tree, trees. We, we arranged the exhibition like ma- math, science. We went to the trips. We celebrate annual gathering, annual gathering, annual sports day, and at last I said the one thought: the school is temple and teacher is God. Thank you.
Wow.
Good morning everyone. My name is Rishikesh Baby Dhatrak. I study in fourth standard. My school name is Ayushi International School. When I come in this school, I like its surroundings and climate. In every year we arrange annual annual days, sports and and trips. We all we always arrange exhibition of uh, uh, Olympiads and science exhibition. Thank you.
Star twenty four fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह दीक्षा सोनवणे, नाशिक.